काय प्रकार घडला होता थोड्या वेळापूर्वी विरुद्ध जनशक्तीची ही लढ जी लढाई लड़ होती सर्वप्रथम मी आंबेड शहरातल्या प्रत्येक नागरिकांचा आभार व्यक्ती करू इच्छितो की ह्या धनशक्तीच्या जोरावर मास्तावलेल्या पुढाऱ्यांच्या सत्ताच्या जीवावर मस्ती आलेल्या पुढाऱ्यांच्या विरोधात आंबड शहराचे नागरिक आज एकवटले नागरिकांनी एकोटून मतदान केलं आणि ती पायाखालची वाळू घसरल्यानंतर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार गटाचे उमेदवार यांना पोलिसांच्या हाताने मारहाण करण्याचा प्रकार या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी त्या सगळ्यांनी केला त्याच्यानंतर इथेसुद्धा पदा पोलिसांना पुढे करून पोलिसांचा बळाचा गैरवापर करत माझ्यासोबत सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली मला लोटलाट केली ढकलण्याचा प्रकार केला आणि हे सगळे पोलीसवाले जे आहेत हे सत्ताधारी सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे दलाल म्हणून काम करतात हे प्रचंड दलालगिरी पोलीस प्रशासनाने ला लावलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने आज नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी पोलीस प्रशासनाने काम केलेले सुरतला नेमका हा प्रकार काय होता हा नेमका एक वयस्कर मतदाराला एक त्यांचा घरातला नातू मतदान घ्यायला घ्यायला मतदान करायला घेऊन जात होता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने त्या ना त्यांच्या नातूला घाण शिव्या दिल्या शिव्या दिल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं शिव्या द्यायचा तुला अधिकार नाही शिव्या द्यायचा काय संबंध त्याच्यानंतर पोलिस प्रशासन आमच्या अंगावर धावून आली आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला लोटलाट केली पोलीस प्रशासन म्हणण्यापेक्षा घोडके पी जे आहेत घोडके पीआयने लोटलाट केली आणि हे सगळे सत्ताधारी पोलिस सत्ताधारी पदाधिकाऱ्यांची हे दलाल आहेत अंबड शहरामध्ये हप्तेखोरी वसुली करणारे हे लोक आहेत तुमचा काही वैयक्तिक वाद आहे का नाही माझं मुळीच व्यक्तिगत वाद नाही माझा व्यक्तिगत मुळीच वाद नाही आहे परंतु ज्या प्रकारे त्यांनी आज सगळ्या त्यांचं चित्र दाखवलं हे अत्यंत भयावह आहे हे लोकशाहीला मारक नाही आहे हे लोकशाही आज अंबड शहरामध्ये कुठंच जिवंत राहिलेली नाही आहे हे निवडणूक फेर नव्हतं हे पूर्णपणे प्रभाग क्रमांक आठच्या बुथ क्रमांक तीनमध्ये गायकवाड नावाचा केंद्र अध्यक्ष होता ते मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं एक महिला मतदान करत होती आणि केंद्र अध्यक्षांनी त्या काउंटरच्यावरून वरून हात घालून तिचं बटन दाबलं प्रभाग क्रमांक आठ मध्ये प्रकार घडला म्हणजे ही तक्रार वगैरे करणार हो निश्चित आम्ही निवडणूक आयोगाकडे सगळ्या प्रकारची तयार तक्रार करणार आहोत आम्ही एस पी कडे बी जाणार आहोत राज्य निवडणूक आयोगाकडे बी आम्ही या सगळ्या गोष्टी तक्रार करणार आहोत अजून एक प्रकार घडला प्रभाग क्रमांक एक मध्ये शिंदे नावाचा एक मुलगा होता तो मतदान करण्यासाठी आल्या असता त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालेलं होतं एक सुशिक्षित तरुण मतदार मतदान करायला आला त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालं प्रभाग क्रमांक एक मध्ये